बघा, बऱ्याच दिवसानंतर आमच्याकडं पावसाचं आगमन झालं आणि एवढी गरमी होती ना, भयंकर गरमी होती. तर काय पाऊस पडला की जरा आत्ता बरं वाटायला लागलं, कारण पाऊस एक महिना झाला जवळजवळ पाऊसच नाही इकडं खरं तर, आणि त्यामुळं गरमी भयंकर वाढली होती आणि ऊन तर कडक असं होतं. तर इथे सकाळी मस्त पाऊस पडला होता आणि चालूच पाऊस होता म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे आमचा पोहेचाच झाला. शक्यतो नाश्ता वगैरे आम्ही नाहीच करत, कारण काय होतं ह्यांची फर्स्ट शिफ्ट किंवा सेकंड नाईट अशी राहते, मग त्यामुळं ते डाय नाईट करून आले की डायरेक्ट जेवण असतं त्यांचं. फर्स्ट शिफ्टला जर काही जायचं म्हणलं तर काही नाश्ता वगैरे काही नाही करत, आणि सेकंड करायची म्हटलं की मग सेकंडला जायचं म्हटलं की मग काय होतं, उशिरा येतात मग त्यामुळे सकाळी उशिरा उठतात, मग नाश्ता वगैरे काही बनवत नाही आणि मग डायरेक्ट उठून आवरून मग जेवणच करतात डायरेक्ट ते. त्यामुळं तर हा vlog माझा रविवारचा आहे. आणि काय होतं, मी तर आता बऱ्याच दिवसानंतर vlog अपलोड करते आहे. इथं मी सकाळचं जेवण बनवत होते आणि सकाळचं जेवण मी शक्यतो काय करते, सकाळी लवकर सगळंच आवरून घेते, कारण ह्यांची नाईट वगैरे असली की मग ते बारक्याला बघावं लागतं, नाही तर मग त्याचा गोंधळ असतो. मग त्यामुळं सकाळचं जेवण वगैरे झालं किंवा बाकीची कामं पण मग लवकर झाली तर बरं वाटतं, तरी पण माझं नाही होत, उरकत नाही लवकर तसं तर, कारण की वेळात वेळ वेळात वेळ होऊन जातोच आणि ते बारका येतो जरा हट्टी असल्यामुळे ते लई त्रास देतो, मग त्यामुळं सगळं कामाचा मट्ट्यांगोळ होऊन जातो. त्यामुळे मी शक्यतो लवकरच आवरायचा प्रयत्न करते, पण नाही होत. दिव्यांश सकाळी गेला की त्याला म्हणजे डबा काहीतरी देते मी, चपाती भाजी किंवा त्याला काय जसं पाहिजे ते दे द्यावं लागतं, कारण मग ते नाही दिलं त्याच्या आवडीचं तर मग ते माघारी घेऊन येतो तसंच डब्यातनं. त्यामुळे मग त्याला पाहिजे तेच देते. त्याला पहिले विचारते की तुला काय देऊ बाबा डब्याला, तर त्याचा तो गेला की मग मग स्वयंपाकाला सुरुवात करते मी. आणि इथं मला बालोऱ्याची डाळ करायची होती, त्याच्यानंतर भरून भेंडी करणार होते मी. पण काय म्हणजे बालोऱ्याची डाळ कशी करतात, त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकतात, म्हणजे मसाला कसला जर आपण नॉनव्हेजमध्ये टाकतो असा मसाला टाकतात तर बिलकुल चांगला नाही लागत तसं म्हणलं तर. तर साधीच जेवढी आपण बनवू ना, नुसतं लसूण टाकून आणि म्हणजे हळद चटणी मीठ असं साधंच टाकून सगळं साधंच बनवू तेवढी चांगली लागते ती डाळ. आणि शक्यतो गावाकडं बनवलेली जास्तच चविष्ट असते डाळ ती, कारण माझी आजी बनवायची तर म्हणजे एवढी भारी लागायची विचारायला नको. आणि गावाकडच्या डाळीचं म्हणजे गावाकडंच सातारा साईडला भरपूर डाळ पिकते बालुऱ्याची. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बालुऱ्याची डाळ म्हणजे नक्की कसली, तर घेवड्याची डाळ. तर इथं घे भेंडी आहे ना, ती त्याच्यामध्ये काही जण खोबऱ्याचा मसाला जरी टाकून केलं ना, म्हणजे आपण नॉनव्हेजला करतो असा, तरी ती भेंडी लई छान लागते. आणि मी तर शक्यतो साधीच करते, म्हणजे कूट वगैरे टाकून, आणि कुटाची पण चांगली लागते. पण ती मी एकदा म्हणजे केली होती दो अशी ह्याची मसाला टाकून, तर छान झाली होती. पण एवढा कुटाणा नाही मी करत बसली, मी साधीच भेंडी बनवली. तर इथं डाळ तुम्हाला बोलली होती मी, फक्त लसूण टाकायचा, जिरे टाकायचे, जिरे मोहरी आणि कढीपत्ता वगैरे असेल तर कोथिंबीर वगैरे. आणि ते फक्त एवढं करायचं की चांगले शिजवून घ्यायची आणि चांगलं फेटायची डाळ ती, नंतर मग फोडणीला द्यायची. आणि अखंड म्हणजे डाळ जर असेल तर एवढी नाही चांगली लागत, जरा चांगली शिजवून घ्यायची डाळ ती. आणि इथं मी बारक्याला पण सेपरेट केली डाळ तीच, आणि थोडीशी चटणी टाकून, कारण तिखट जास्त खात नाही तो, तरी बऱ्यापैकी तिखट खातो. आणि त्याच्यानंतर इथं भेंडी करायला घेतली. तर भेंडीमध्ये मी जास्त काही टाकत नाही, खोबरं, चटणी, मीठ, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि हिंग वगैरे काय असेल तर एवढं टाकते, कोथिंबीर वगैरे. आणि जिरे आहेत ते जिरे असं थोडंसं चोळून टाकते मी त्याच्यामध्ये. तर जास्त मसाला म्हणजे बोलले मगाशी तुम्हाला मी की जे आपण नॉनव्हेज करतो ना तस तो मसाला खोबऱ्याचा त्याच्यामध्ये जरी केली ना तरी ती भेंडी चांगली लागते. आणि शक्यतो तेल टाकायचं ते कुटामध्ये, कारण मिळून येतं म्हणजे, आणि मग भरता पण येतं, नाही तर मग ते सगळं बाहेर पडतं. तेल टाकलं की जरा बरं पडतं. आणि अशी भेंडी करायची म्हणलं ना की मग आवडीनं खात नाही, तर मग साधी जर केली ना बारीक कट करून तर कोण खात नाही काही नाही, मग ते आपल्याच अंगावर पडते खायला. मग त्यामुळं मग हे केलेली परवडते आपली, थोडा त्रास झाला तरी चालतं. पण इथं पिझ्झा मागवला होता यांनी, कारण दिव्यांश त्यांच्या मागं लागला होता की पप्पाच्या पप्पा पिझ्झा मागवा ना, बरेच दिवस खाल्ला नाही. तर शक्यतो आत्ता बरेच दिवस झाला नव्हता ऑर्डर केला, तर केला त्यांनी लगेचच ऑर्डर, आणि त्याला खूप आवडतो पिझ्झा. खरं म्हणलं तर आजकालच्या मुलांचं बरं असतं आपलं, काय पाहिजे असेल ते लगेच पप्पा घेऊन येतात. आपल्या वेळेस पण आपल्याला द्यायचे घेऊन, पण असं असलं एवढं काही खाणं बाहेरचं असं नसायचं ना तेव्हा. तर आहे तेच, त्यातच खरं समाधान होतं, तेच हॅप्पी लाईफ होती आपली. तशी आताच्या मुलांची ती तर नाहीच आहे लाईफ हॅप्पी म्हणू शकत आपण, कारण ना कुठं खेळायला जाऊ शकत ना कुठं बाहेर त्यांना एकटं सोड आपण सोडू शकत. शक्यतो इथं दिव्यांशला मी सोडतच नाही जास्त खाली आता, कारण त्या पाठीमागं त्याच्या बाबतीत एकदा एक सीन झाला होता, मी व्हिडिओ अपलोड केला आहे त्याबद्दल, त्यामुळे मी त्याला नाही जास्त खाली सोडत.
आणि इथं एक्झाम होती, तर त्याला मी बोलले की तू अभ्यास कर आधी, नंतर आपण खेळूया. तर नाही बोलला, पहिल्यांदा मला लुडो खेळायचा आहे, माझ्यासोबत लुडो खेळ तरच मी अभ्यास करणार आहे. तर मग म्हटलं ठीक आहे चल एक डाव खेळूया. तर ते खेळायला बसले, तर मी त्याला अशी चीट केली त्याच्यासोबत की मी जरी मला जास्त म्हणजे पडले तरी मी काय करायचे, कमी कमी हे करायचे, कारण त्याला जिंकवायचं होतं आणि म्हणजे पटकन होऊन जाईल ह्यासाठी. तर इथं आमच्या बारक्याचं बघा हे काय झालं, आम्हा आम्हाला वाटलं की आता उचलून हे मोबाईल फेकून देतो का काय, कारण तसंच करतो डायरेक्ट स्टँड पकडतो आणि डायरेक्ट उचलून असा फेकूनच देणार किंवा घेऊन पळणार असं करणार. मग जर ट्रायपॉड दिसलं त्याला खाली की, त्यामुळे मी शक्यतो खाली ठेवतच नाही, ते पट लक्ष असतं माझं त्याच्यावर बारकाईनं, आणि तो तेच करणार होता. पण ते दिव्यांश लगेच उठून गेला आणि त्याला पकडलं म्हणजे ते ट्रायपॉड. आणि इथं मग अभ्यास वगैरे संध्याकाळी त्याचा मी घेतला.
आणि हे बारक्याचं काय होतं, मध्ये मध्ये असा डिस्टर्ब करत असतो, त्यामुळं मग सगळं त्या दिव्यांशचं मन विचलित होऊन जातं. तरी पण तो.